नमस्कार, Bhakti Priya चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. यंदा संक्रांत ही 15 जानेवारीला आलेली आहे. तर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतच्या दिवसापर्यंत आपण मधल्या दिवशी कधीही बोरन्हाण करू शकतो. तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे करू शकतात. बोरन्हाणासाठी कोणत्याही मुहूर्ताची गरज भासत नाही. पण बोरन्हाण का करावे, कसे करावे, त्याची पूर्वतयारी कशी असावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मकर संक्रांत हा सण जानेवारी महिन्यातील पहिलाच सण. हा सण अनेक ठिकाणी साजरा करण्यात येतो, पण महाराष्ट्रीयन पद्धतीमध्ये लहान बाळांसाठी एक खास गोष्ट केली जाते, ती म्हणजे बोरन्हाण. पण नक्की हे बोरन्हाण का बरं करण्यात येते, बोरन्हाण का घातले जाते? तर सर्वसाधारणतः बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरन्हाण घातले जाते. शिशुसंस्कार अशी त्याची व्याख्या आहे. मात्र लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोरन्हाण घालण्याची पारंपरिक पद्धत आजपर्यंत करण्यात येते. ही जरी पारंपरिक पद्धत असली तरीही शास्त्रानुसार संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. त्या बदलाची बाळाच्या शरीराला सवय नसते, त्यामुळे अशा ऋतूची बाधा होऊ नये म्हणून मुलांना बोरन्हाण घातले जाते. तसेच अजून अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुले कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्यांचा वर करी राक्षसांचे वाईट विचार आणि दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते. मकर संक्रांतीच्या करीदिनी हे बोरन्हाणासाठी योग्य आहे, पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. वयोगट 1 वर्षाच्या मुलांपासून वयोगट 5 वर्षांपर्यंत मुलांचे बोरन्हाण केले जाते. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याचे दागिने घालून नटवतात. पाटावर बसून त्यांचे औक्षण करतात व बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जाते. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. बोरन्हाणासाठी काय तयारी असावी? तर लहान मुलांचा जन्म झाल्यापासून घरात एक सोहळाच असतो, तसाच हा देखील एक सोहळा असतो. त्याच्या तयारीसाठी काळ्या रंगाचा ड्रेस, मुलींसाठी फ्रॉक, मुलांसाठी कुर्ता असे आणावे. हलव्याचे खास दागिने बाजारात मिळतात, ज्यामध्ये तिळाचा उपयोग केलेला असतो. आजूबाजूच्या लहान मुलांना या कार्यक्रमाला बोलवावे आणि हा कार्यक्रम करावा. पाट ठेवावा, त्या बाजूला रांगोळी काढावी आणि आपल्या बाळाला त्यावर छानसे सजवून बसवावे.
त्यानंतर बाळाला ओवाळावे. मग बाळावरून जे आपण मिश्रण बनवले आहे ते एकत्र डोक्यावरून हळूवार ओतावे. हे ओतलेले पदार्थ लहान मुलांना गोळा करायला सांगावे. हे गोळा करून मुलं एकत्र एकमेकांच्या सहवासात खातात आणि त्यांना खाताना पाहून आपले बाळही कोणतीही कुरबुर न करता हे खातात. बोर उसामुळे मुलांच्या शरीराला आवश्यक असणारी उष्णता मिळते. त्यामुळे आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी बोरन्हाण करण्यास काहीच हरकत नाही. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.